नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात N B Y T V news, एक पाऊल प्रसिद्धीकडे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या एकवीस जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे. या चित्रपटातील संपूर्ण टीम येत्या पंधरा मेला रायगडावरचे दर्शन घेऊन आपल्या प्रमोशनसाठी सुरुवात करत आहे. हा प्रमोशन दौरा संपूर्ण महाराष्ट्रभर असेल. असा असेल हा दौरा. पंधरा मे रोजी रायगड, सोळा मे रोजी रत्नागिरी, सतरा मे रोजी ठाणे आणि कल्याण, अठरा मेला मुंबई, एकोणीस मे नाशिक, वीस मे धुळे, एकवीस मे चाळीसगाव, बावीस मे बुलढाणा, तेवीस मे नागपूर, चोवीस मे वर्धा, पंचवीस मे यवतमाळ, सव्वीस मे हिंगोली, सत्तावीस मे नांदेड, अठ्ठावीस मे परभणी, एकोणतीस मे जालना, तीस मे छत्रपती संभाजीनगर, एकतीस मे परत छत्रपती संभाजीनगर, एक जून बीड, दोन जून लातूर, तीन जून धाराशिव, चार जून शिरूर, पाच जून अहिल्यानगर, सहा जून शिर्डी, सात व आठ जून नारायणगड, नऊ जून सोलापूर, दहा जून सांगली, अकरा जून कोल्हापूर, बारा जून सातारा, तेरा व चौदा जून मुंबई, पंधरा जून पुणे, सोळा जून पुणे ग्रामीण, सतरा जून नाशिक, अठरा व एकोणीस जून छत्रपती संभाजीनगर, वीस जून छत्रपती संभाजीनगर, एकवीस जून छत्रपती संभाजीनगर. चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होईल.